चल बोल.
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 झुलझुमराचं फुलउमराचं, कडी ताकाची, वडे लाकाची, लेक कुणाची, मायबापाची, सून कुणाची, सासू सासऱ्याची, राणी कुणाची, नाजूक भरताराची, नाजूक तेलच्या नाजूक पोळ्या, रुखवत गेला पाटलाच्या आई, पाटील म्हणतोय नाव घ्या, नाव काय फुकटचं, हळदीच्या वाट्या, कुंकाच्या चिट्या, भरलं सवर्णाचं ताट, सुंदरराव बसले पूजाला तर समय लावले तीनशे साठ. नमस्कार मंडळी, मी Varsha YEOLE माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर आजचा ब्लॉग काय स्पेशल आहे, तर मी आज तुम्हाला एक मस्त आणि छान अशी गोष्ट दाखवणार आहे, ती म्हणजे चला
कॅम्प्युटर बोलते त्याला काय बोल ना.
बरं भांडण सोडा, तू सांग श्रुती काय बनवलंय हे आज दाखव बरं पहिल्या. हे पाय काय बनवलं बाबू,
हे काचाच्या डब्याच्या बॉक्स बॉक्स पासून हे काचाच्या डब्याच्या बॉक्स पासून
काय बनवलंय? ॲक्च्युली ना मला हळदी कुंकाला हे गिफ्ट भेटलेलं होतं आणि त्याच्यात भरण्या आल्या होत्या दोन, तर ते रिकामं खोकं होतं आणि त्याच्यापासून हे बनवलंय पाय.
हे बाई बहिणी बनलेले,
आणि ह्याच्यावर पेंटिंग पहा तुम्ही कशा केल्यात, असं वाटतच नाही हे रिकामं खोकं आहे म्हणून, किती सुंदर पेंटिंग केले. तर नारळाची, गुलाबाची, अर आणखीन काय हे काय हे कोणतं पेड आहे?
काय ते ओ समज ये इधर देख पिंपळाचं
वटवृक्ष, हां वडाच्या झाडाचं पेंटिंग केलेले तुम्ही पाहू शकता आणि एकदम सुंदर. आणि मधून दाखव श्रुती बाळा, तर असं खोलून आपण काय बी करू शकतो. आणखीन असं केलंय बाबा तिने सामान ठेवायला.
ह्याच्यात काही बी ठेवू शकतो.
हम्म तिघांनी मिळून हे ह्यांचं डोकं लावलेलं आहे हे पाय.
नमून
आणि वरतून आणखीन पेंटिंग करायची त्याला करल ते. आणि असे काय काय उद्योग आमच्या घरी सुरू असते पोरांचे. तर तुम्हाला कसं वाटलं हे बनवलेलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मला ही वडाच्या झाडाची पेंटिंग खूप आवडली पर्सनली, तुम्ही सांगा तुम्हाला आवडली का? आम्ही सकाळी ना मॉर्निंग वॉकला जिकडं जातो म्हणजे तिथे एक छोटीशी वस्ती आहे, शेतच आहेत, मी तुम्हाला खूप वेळेस दाखवलं आहे, लोकेशन एक नंबर आहे. आणि आज स्पेशल तिथलचं सांगायचं म्हणजे असं की तिथं ना एक छोटंसं महादेवाचं मंदिर होतं, फार जुनं आहे, पण त्या मंदिराचं पुनर्निर्माण म्हणजे नवीन मंदिर बनवलं आहे त्याचं. आणि त्या मंदिराची ना कळस स्थापना आहे, तर आठ दिवस तिथं ना शिवपुराण असणार आहे. आणि शेवटच्या दिवशी आपले निवृत्ती महाराज म्हणजेच इंदुरीकर महाराजाचं कीर्तन आहे. आणि इंदुरीकर महाराजाचं गाव आमच्या आम्ही जिथं राहतो तिथून जवळच आहे. तर चला मग मी तुम्हाला ना ते मंदिर दाखवते आणि मंदिरासमोर इतकं सुंदर डेकोरेशन केलेलं आहे ते देखील दाखवते, चला.
तर हे ना मंदिराच्या थोडं दूर होते मी त्यावेळेस आणि दुसऱ्या साईडनी ही शूटिंग घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता मन कॅनलच्या पलीकडच्या बाजूनी मंदिर आहे, ते नवीन दिसत असेल तुम्हाला आणि सोबत डेकोरेशन वगैरे दिसत आहे. तर इकडच्या साईडनी आम्ही चालत पलीकडे गेलेलो होतो आणि आता मी तुम्हाला दाखवते मंदिराच्या जवळचा सीन. मंदिर इतक्या इतक्या छान मस्त लोकेशनमध्ये आहे. छोटीशी वस्ती आहे, शेजारी पूर्ण शेतं आहेत, पाण्याचं कॅनल आहे आणि डोंगर दर्या म्हणजे सगळ्या गोष्टी आहेत. एकच नंबर लोकेशनवर हे मंदिर आहे आणि इथंच ते शिवपुराण होणार आहे आणि मंदिराची कळस स्थापना होणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता बाहेर कशा पद्धतीने त्यांनी डेकोरेशन केलं आहे. मस्त डेकोरेशन केलं आहे, जिथं ना महादेवाची पिंड, महादेवाची मूर्ती आणि सोबत वान्यर वगैरे अशा मूर्त्या उभा केलेल्या आहेत. तर मस्त असं तिथं एक छोटीशी आपण काय म्हणू शकतो त्याला, छोटीशी महादेवाची झाकी म्हणू शकतो, ती तयार केलेली आहे. नंदी आहे, तुम्ही पाहू शकता मस्त दिसत आहे. आणि जवळून गेलं तर आणखीनच म्हणजे त्याच्याजवळ जाऊन पाहिलं तर आणखीनच भारी दिसत होतं ते. तर तुम्ही पाहू शकता मस्त महादेवाची मूर्ती, नंदी वगैरे तिथं झाकीमध्ये ठेवलेले आहेत. आणि हे आहे मंदिर. तर हे मंदिर पूर्ण एका महिन्यातच तयार झालं. सुरुवातीपासून आम्ही पाहिलं आहे आणि एकदम झटपट हे मंदिर बनवून घेतलेलं आहे आणि पूर्ण दगडामध्ये बनवलेलं आहे. आणि रात्री ना मी आमच्या घरी छोटासा हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवला होता. म्हणजे इथं काय आणखीन माझ्या जास्त ओळखी नाही, थोड्याफार ओळखी आहेत. तर पाच सात जणी मी हळदी कुंकाला बोलवल्या होत्या आणि मी छोटासा हळदी कुंकाचा कार्यक्रम आमच्या घरी ठेवलेला होता. तर इथं हळदी कुंकामध्ये मी बऱ्याचदा काय केलं, उखाणे वगैरे घ्यायला लावलेले होते. तर तुम्हाला एखाद दोन उखाणे ऐकवते. आमच्या शेजारी चार पाच म्हणजे चार पाच सात घर आहेत आसपास, तेवढेच मी इथं बोललेले होत्या, कारण तेवढ्याचीच आसपास माझी ओळख झालेली आहे. कारण हे फर्स्ट टाईमच माझं इथलचं हळदी कुंकू आहे.
चल बोल.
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 झुलझुमराचं फुलउमराचं कडी ताकाची वडी लाकाची लेक कुणाची मायबापाची सून कुणाची सासू सासऱ्याची राणी कुणाची नाजूक भरताराची नाजूक तेलच्या नाजूक पोळ्या रुखवत गेला पाटलाच्या आई पाटील म्हणतोय नाव घ्या नाव काय फुकटचं हळदीच्या वाट्या कुंकाच्या चिट्या भरलं सवर्णाचं ताट सुंदरराव बसले पूजाला तर समय लावते तीनशे साठ.
वा, सुंदर नाव आहे का? अरे वा वा. आता मला इतकं मोठं येतच नाही.
घ्या तुम्ही तुमच्या हिशोबाने.
अरे बापरे, आता कसं घेऊ?
राम बसले राज्यावर, सीता बसली अंकावर, भरतरावांचं नाव घेते तेज माझ्या कुंकावर.
हम्म, छान.
बस का?
आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडला तर लाईक शेअर नक्की करा. पुन्हा भेटू अशाच नवीन ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय बाय.